नमस्कार मैत्रिणींनो, रिंकू क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज तुम्हाला मी गुळाच्या गोड पुऱ्या दाखवणार आहे. चला तर मैत्रिणींनो, आपण ह्या गुळाच्या पुऱ्या कशा करायच्या हे मी तुम्हाला आता दाखवत आहे. आता मी पहिल्यांदा गूळ हा किसून घेतलेला आहे आणि तो पंधरा वीस मिनटं आपण पा त्याच्यामध्ये पाणी टाकून तो भिजत ठेवायचा, त्यामुळे गूळ सगळा वितळून जातो. पंधरा वीस मिनटामध्ये गूळ पूर्ण वितळून जातो. आणि तुम्हाला जर लवकर पटकन करायचं असेल तर पाणी उकळायचं आणि त्यामध्ये गूळ टाकायचा, गूळ लगेच वितळून जातो गरम पाण्यात. आता मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि अगदी चिमूटभर सोडा टाकायचा आहे. अगदी चिमटीत बसेल एवढाच सोडा त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी आता यामध्ये थोडंसं मीठ चवीपुरतं आणि सोडा टाकलेला आहे. आणि आता हे व्यवस्थित कालवून त्या जे गुळाचं पाणी आपण तयार केलेलं आहे या गुळाच्या काण्या पाण्यामध्ये ती कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. तर चला मैत्रिणींनो, आपण आता कणिक भिजवून घेऊया. तर बघा अशा प्रकारे आपण आता ह्या गुळाच्या पाण्यामध्ये ही कणिक भिजवून घेत आहे. आणि आता आपली कणिक भिजून झालेली आहे. आता पण ती अर्धा तासासाठी बाजूला ठेवली होती आणि नंतर आता आपण त्याच्या पुऱ्या करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, छोट्या मोठ्या तुम्हाला जशा लागतील तशा आकाराच्या पुऱ्या तुम्ही करू शकता. आणि या पुऱ्या फार पटकन जळतात तेलामध्ये, म्हणून गॅस हा बारीक गॅस ठेवायचा आणि मगच या पुऱ्या तळायच्या, कारण गुळामुळे या पुर पुऱ्या ह्या पटकन जळतात. बघा किती सुंदर अगदी फुग टम्म फुगल्या आहेत या पुऱ्या आणि खायलासुद्धा खूप छान लागतात, मुलांनासुद्धा खूप आवडतील या पुऱ्या. तर बघा मैत्रिणींना, अशा प्रकारे मी वेगवेगळ्या आकारांमध्ये सुद्धा या मुलांसाठी पुऱ्या केलेल्या आहेत. तर अशा प्रकारे या गुळाच्या गोड पुऱ्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला नक्की सांगा आणि तुम्ही करून बघा. धन्यवाद.